Bola Mandali. मंडळी, एक क्षण कल्पना करा, देशाची संसद, राष्ट्रपती भवन, सत्तेची सगळी मोठी प्रतीकं ज्या अरावली पर्वतरांगेच्या छातीवर उभी आहेत, आज त्याच पर्वतरांगेचं अस्तित्व धोक्यात आहे. कारण सरकारच्या एका निर्णयामुळे 1,16,000 पर्वत अरावलीपासून बाहेर फेकले गेले आणि एका झटक्यात अरावलीचे 90% पर्वत नाहीसे करण्यात आले. मंडळी, तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, आपल्या देशातला सगळ्यात जुना पर्वत कोणता हे तुम्हाला माहीत आहे का? बहुतेक जण म्हणतील हिमालय, पण नाही, उत्तर आहे अरावली. आणि एवढंच नाही मंडळी, ही पर्वतरांग इतकी जुनी आहे की आपण तिचा कल्पना सुद्धा करू शकत नाही. मंडळी, अरावली पर्वतरांग आजपासून तब्बल 200 कोटी वर्षापूर्वी तयार झाली. तेव्हा पृथ्वी अगदी नवीन होती. माणूस तर दूरची गोष्ट, जीवन सुद्धा सुरुवातीच्या टप्प्यात होतं. आणि आज आपण ज्या हिमालयाला प्रचंड, भव्य, महान म्हणतो, तो फक्त 4 ते 5 कोटी वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे काय? म्हणजे वयाच्या मानाने हिमालय अरावली समोर एक त्याचा छोटा बच्चा वाटतो. मंडळी, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हिमालय आणि अरावली दिसायला वेगवेगळे का आहेत? यामागे कारण आहे, हिमालय टोकदार आहे, उंच आहे, कारण तो प्लेटच्या टकरीतून तयार झाला आहे. पण अरावली ती शांतपणे हळूहळू पृथ्वीच्या आतल्या थरापासून तयार झाली, म्हणून ती आज टोकदार दिसत नाही, पण कमकुवत अजिबात नाही. आता मंडळी, जरा डोळे उघडून नकाशाकडे बघा. गुजरातपासून सुरू होऊन राजस्थान, हरियाणा आणि थेट दिल्लीपर्यंत ही पर्वतरांग पसरलेली आहे. तब्बल 800 किलोमीटर लांब चार चार राज्यातून जाणारी ही पर्वतरांग फक्त दगडांची रांग आहे का? नाही मंडळी, अजिबात नाही. मंडळी, अरावली म्हणजे पाणी आहे, अरावली म्हणजे हिरवळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अरावली म्हणजे थार वाळवंटाला रोखून धरणारी ढाल आहे, भिंत आहे. तुम्ही सॅटेलाइट फोटो पाहिले तर लक्षात येईल, जिथं राजस्थानचं वाळवंट थांबतं तिथे अरावली पर्वत उभा आहे. मंडळी, संशोधन काय सांगतं माहीत आहे का? जर अरावली नष्ट झाली तर पुढच्या काही शेकडो वर्षात भारताचा मोठा भाग वाळवंटी होऊ शकतो. मंडळी, ही अफवा नाही तर हा विज्ञानाचा निष्कर्ष आहे. आता मंडळी, दिल्लीची गोष्ट करूया. आपण ज्या राष्ट्रपती भवनाकडे अभिमानाने पाहतो, संसद भवन, नॉर्थ ब्लॉक, साऊथ ब्लॉक, हे सगळं रायसीना हिल्सवर उभं आहे. आणि मंडळी, रायसीना हिल्स म्हणजेच काय, तर अरावलीचाच एक भाग. म्हणजे ज्या पर्वतरांगेच्या छातीवर देशाची सत्ता उभी आहे, आज त्याच पर्वतरांगेचं अस्तित्व कागदावरून कमी केलं जात आहे आणि इथेच खरी गोष्ट सुरू होत आहे. मंडळी, अलीकडेच एक निर्णय पास झालाय. सरकारचं असं म्हणणं आहे की 100 मीटरपेक्षा उंच डोंगर अरवली मानले जातील. आता तुम्हीच सांगा, डोंगराची ओळख उंचीवर ठरवायची की त्याच्या उपयोगावर? या एका निर्णयामुळे जवळपास 1,16,000 डोंगर संरक्षित अरावली बाहेर गेले आहे. कागदावर एका झटक्यात अरावलीचे जवळपास 90% पर्वत नाहीसे करण्यात आले आहे. मंडळी, हे पर्वत आजही उभे आहे, पण कायद्याच्या नजरेत ते पर्वत नाहीत आणि आपल्या देशात जे कागदावर नाही त्याला संरक्षण मिळत नाही, हे आपल्याला माहीतच आहे. मंडळी, तुमच्या माहितीसाठी आतापर्यंत अरवलीचा सुमारे 35% भाग आधीच नष्ट झाला आहे. 2018 पर्यंत राजस्थानमध्येच 25% अरावली संपवली गेली.
आता जेव्हा कायदाच मोकळा रस्ता देतोय, तेव्हा पुढे काय होईल हे सांगायला ज्योतिषाची गरज पडत नाही. मग मंडळी, आता प्रश्न पडतो, नुकसान कोणाचं होणार आहे? सरकारचं नाही, मोठ्या कंपन्यांचं नाही. नुकसान होणार आहे आपल्या हवेचं, आपल्या वातावरणाचं, आपल्या पाण्याचं आणि आपल्या येणाऱ्या भविष्यातील पिढ्यांचं. पर्वत म्हणजे फक्त दगड नसतात, पर्वत म्हणजे जीवनाचा आधार असतो आणि जेव्हा आधारच कमकुवत होतो तेव्हा परिणाम संपूर्ण देशाला भोगावे लागतात. आज प्रश्न उंचीचा नाही मंडळी, प्रश्न आहे जाणीवेचा. आपण गप्प बसणार आहोत का, की प्रश्न सरकारला विचारणार आहोत? तुम्हाला काय वाटतं, अरावली वाचली पाहिजे का, की हे सगळं विकासाची किंमत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच एका नवीन मुद्द्यासोबत. जय महाराष्ट्र.